जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मुलाखती पण सुरू झाल्या. तुम्ही कोणत्या गटातून इच्छुक आहे आणि काय सांगाल त्याच्यात?
मी कर्मा करमाड गटातून जिल्हा परिषद उमेदवारी इच्छुक आहे.
आतापर्यंत
तुम्ही याच्या आधी पण जिल्हा परिषदचे सदस्य होते करमाड गोलटगाव आणि
मी दोन हजार बाराला मनसेतून अ, करमाड सर्कल होतं. मनसेतून निवडून आलतो दोन हजार बाराला.
हं.
नंतर अ, गोरटगाव सर्कल दोन हजार सतराला अ, काँग्रेसकडून निवडून आलो मी.
दोन हजार सतरा.
आणि यावेळेस अ, करमाड सर्कलहून शिवसेनेकडून लढतोय.
तुम्ही अ, सभापती पण राहिलेले आरोग्य. काय सांगाल आणि कसे काय काय कामं केले तुम्ही मतदार
हो. शिक्षण शिक्षण आरोग्य सभापती राहिलो.
हं.
शिक्षणाच्या शिक्षक लोकांच्या काही समस्या असतील त्या सोडल्या. काही आरोग्याच्या असतील त्या समस्या. पुन्हा मी रोड काही पाण्याच्या ड्रेनेजले रोडच्या याच्या ज्या समस्या होत्या रोगाच्या त्या पूर्ण सोडल्या. त्यामुळंच अ, दुसऱ्या वेळेस मला मी अ, गोलटगाव सरकारहून राहिलो त्यावेळेस पण लोकांना मला निवडून दिलं. आणि ह्यावेळेस पण करमाड सर्कल सुटलं तर ह्यावेळेस पुन्हा मला निवडून देते.
नाही.
अच्छा.
कामाच्या
अ, तुमच्या काळामध्ये करमाडमध्ये आरोग्य सभापती असताना तुम्ही अ, घाटीसाठी पण भरपूर काम केलं स्टाफ वाढला काय काय काम केलं तुम्ही?
हो हो. माझ्या अ, ग्रामीण रुग्णालयाला जेव्हा छोटं होतं त्यावेळेस मी सभापती असताना त्या जे आता ग्रामीण रुग्णालय झालं ते मोठं झालं ते माझ्या याच्यामध्ये झालं.
हं. तुम्ही आता पुढं काय कामं करणार सर्कलमध्ये जर पक्षाने तुम्हाला अ, उमेदवारी दिली तर?
सध्या हे स- सगळे रोडचे समस्या लोकांच्या काय काय अडीअडचण असत्या त्या समस्या तेवढ्या सोडू.
हं. आता तुम्ही प्रचारानिमित्त फिर फिरताय म्हणजे याच्यापूर्वी तुमचा संपर्क राहिला आहे.
हो.
काय समस्या जाणवलं तुम्हाला प्रभाग याच्यामध्ये सर्कलमध्ये?
आरोग्याच्या शिक्षणाच्या पाण्याच्या रोड सगळ्या सुविधा त्या अडीअडचणी दिसल्या.
हं.
आणि कोणत्या पक्ष पक्षाकडून इच्छुक आहे आणि नाव सांगा उमेदवाराचं.
शांताबाई बबन कुंडारे
अं,
शिवसेना पक्ष शिंदेगट.
या निमित्ता या निमित्ताने अं, मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आवाहन करणार बाबा आपल्या सेवाची संधी द्यावा
आपली सेवा करण्याची संधी द्यावं.
हं.
आणि मागच्या वेळेस राहिलो सगळ्यांना तसं तसं भरपूर अ, हे केलं सहकार्य तसं सहकार्य करा हे त्याला सांगणार.
हं.
ओके.